तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी आज खूप दिवसातून ब्लॉग बनवायला घेतला आहे. तर मी छोटेच माझे मिनी ब्लॉग असतात, म्हणजे शॉर्ट बनवते मी, कॉमेडी वगैरे. मोठे ब्लॉग काय बनवत नाहीये. कधीच्या काळी मोठे ब्लॉग असतात माझे. तर लोक बघतात पण लाईक करत नाहीत. आणि सबस्क्राईब केलं तर माझं ब्लॉग टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला व्हिडिओ दिसणार. तर सबस्क्राईब नक्की करत जा आणि व्हिडिओ पाहिला तर लाईक पण करत जा, कारण की त्याच्या मागची खूप मेहनत आहे. त्याच्यामागे एडिट करणं, शूटिंग करणं, त्यालाही खूप वेळ द्यायला लागतो. तर मग तुम्ही पण लाईक केलं तर आम्हाला व्हिडिओ बनवायला वगैरे थोडंसं आनंद होतो की चला आपल्याला लाईक वगैरे करताय, कारण आपण व्हिडिओ बघतो आणि सोडून देतो असं होत आहे ना. तर असं काही करू नका, लाईक करत जा व्हिडिओला, कारण त्याच्या मागची खूप मेहनत आहे, खूप वेळ जातो त्या गोष्टीला. असं काही नुसतं व्हिडिओ बनवून टाकणं हे अजिबात सोपं नाहीये. खूप त्याच्या मागं मेहनत आहे, वेळ पण खूप द्यायला लागतो त्या गोष्टीला, नेट वापरायला लागतंय, सगळ्या गोष्टी आल्या त्याच्या मागं. तर तुम्ही लाईक करत जा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला व्हिडिओ लगेच टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसणार. तर नक्की सबस्क्राईब करत जा व्हिडिओ चॅनलला, सॉरी. तर बघा, व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करत जा. आणि माझ्या मते एकमेकाला हे लाईक करायला काय तुमचे पैसे जात नाहीत आणि त्याच्यातून कोणाचं नुकसान होत नाही. मग एक लाईक करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि सबस्क्राईब तर केलं तर चांगलंच आहे. एकमेकाला मदत केलेली चांगलीच असते. असं काय आपण सगळ्याच गोष्टी आपण एकमेकाला मदत केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तर मिनी ब्लॉग कोण कोण बघतं नक्की कमेंट करून सांगा, कारण माझे मिनी ब्लॉगच असतात जास्त. आणि पाऊस पण आमच्याकडे चालू आहे. दिवाळी झाली तरी पाऊस येतोय. कुठे कुठे पाऊस आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण थंडी असते ह्या दिवसात तर पाऊस आहे आता. ह्या वर्षी पाऊस खूपच पाऊस आहे, सगळीकडे पाऊस झालाय यावर्षी.
तर आता माझे सबस्क्राईब झाले कंप्लीट, पण चॅनल काय अजून माझं मॉनिटाईज झालं नाही आहे. मी असेच ब्लॉग बनवत आहे, तर तुम्ही मदत करा तरच मी पुढे जाऊ शकते किंवा माझं चॅनल मॉनिटाईज होईल. असे तुम्ही सगळ्यांनी जर मला मदत केली तर नक्की होईल. अजून वॉच टाईम पूर्ण नाही झालेला माझा. परत व्ह्यूज 10 मिलियन म्हटल्यावर तर खूपच आहे, तर त्याच्यामुळे कधी होणार हे माहिती नाही मला, <laughs> पण तुम्ही मदत केली तर नक्की होईल. आणि माझा विश्वास आहे की तुम्ही नक्की मला मदत करणार. तुमची मदत आहे तरच माणूस, म्हणजे सगळ्यांनी असे मदत एकमेकाला केली तरच पुढे जाऊ शकतोय माणूस. तर चला, नक्की हा व्हिडिओ बघन त्यांनी नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला, बाय.